sangli Miraj आणि कुपवाड महापालिका प्रभाग क्रमांक 2 इच्छुक उमेदवार माननीय कासम मुल्ला, जे फक्त निवडणुकीच्या काळात दिसत नाहीत, तर नेहमीच आपल्या लोकांमध्ये राहून त्यांचे प्रश्न ऐकतात, त्यावर तोडगा काढतात. शिक्षण असो, पाणी असो किंवा स्वच्छता, प्रत्येक प्रश्नावर कासम मुल्ला ठामपणे काम करतात. त्यांचा विश्वास आहे, राजकारण ही सेवा आहे, सत्ता नव्हे. या निवडणुकीत चला, आपल्या वॉर्डच्या विकासासाठी, आपल्या भविष्याच्या सुरक्षेसाठी एक योग्य निर्णय घेऊया. जनतेसाठी, विकासासाठी कासम मुल्ला यांना मत द्या. तुमचा आवाज, तुमचं मत, उज्ज्वल भविष्यासाठी कासम मुल्ला यांच्यासोबत द्या. कला संचालनालयाकडून दरवर्षी महाराष्ट्र राज्य कला प्रदर्शन आयोजित करण्यात येतं. राज्य कला प्रदर्शन कलाकार विभाग व विद्यार्थी विभाग अशा दोन विभागात स्वतंत्रपणे आयोजित करण्यात येतं. विद्यार्थी विभागाचं प्रदर्शन यावर्षी प्रदर्शन sangli जिल्ह्यात फेब्रुवारी 2026मध्ये आयोजित करण्यास उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी बैठकीत मान्यता दिली. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील शासनमान्य अशासकीय 19 अनुदानित कला महाविद्यालयांच्या प्राचार्यांची बैठक मंत्रालयात पार पडली. कला शिक्षणाच्या सर्वांगीण विकासासंदर्भात विविध मुद्द्यांवर या बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीला उच्च व तंत्रशिक्षण विभागाचे अप्पर मुख्य सचिव बी वेणुगोपाल रेड्डी, महाराष्ट्र राज्य कला संचालनालय संचालक डॉक्टर किशोर इंगळे, महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळाचे संचालक विनोद दांडगे, तंत्रशिक्षण विभागाचे सहसचिव संतोष खोरगडे तसेच अनुदानित कला महाविद्यालयांचे प्राचार्य व संबंधित अधिकारी उपस्थित होते. मंत्री चंद्रकांतदादा पाटील म्हणाले, राज्यातील विद्यार्थी व कलाकार यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांच्या प्रतिभा शक्तीला हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी कला संचालनालयाकडून दरवर्षी महाराष्ट्र राज्य कला प्रदर्शन आयोजित करण्यात येतं. दरवर्षी राज्यात विविध जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना संधी मिळावी आणि कला संस्कृतीचा प्रसार व्हावा यासाठी महाराष्ट्रातील कोणत्याही एका जिल्ह्यात होतं. यावर्षी विद्यार्थी विभागाचे राज्य कला प्रदर्शन sangli येथे फेब्रुवारी 2026मध्ये होणार असून राज्यभरातील विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट कलाकृती सांगलीकरांसाठी खुले असणार आहे. तर कलाकार विभागाचे राज्य कला प्रदर्शन जहागीर आर्ट गॅलरी, मुंबई येथे 10 ते 16 मार्च 2026 या कालावधीत आयोजित करण्यात येणार आहे, असंही मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं. राज्य कला प्रदर्शनांतर्गत दिल्या जाणाऱ्या पुरस्कार व गौरव मानधनाच्या रकमेतील दर 5 वर्षांनी 5% वाढ करण्यास बैठकीत मान्यता देण्यात आली. यामुळे कलाकार व विद्यार्थ्यांना अधिक प्रोत्साहन मिळणार आहे. राज्यातील कला शिक्षण क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी आणि नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने कला शिक्षणाची पुनर्रचना करण्याची गरज आहे. राज्यात स्वतंत्र ललित कला विद्यापीठ स्थापन करण्याची मागणीही बैठकीत करण्यात आली होती. या संदर्भात सकारात्मक चर्चा करण्यात आली.